नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती आणि त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे. आपण नुकतंच बघितलं आहे, मुंबई हायकोर्टाच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण अपडेट आली आहे आणि ही अपडेट काय, जाहिराती जी आहे ती आलेली आहे आणि यासाठी शासन मान्यता प्राप्त जवळपास 2000+ जागांची ही भरती ही केली जाणार आहे. आणि या संदर्भामध्ये आपण मागच्या 3 ते 4 दिवसापूर्वी पदभरतीची हायकोर्टाच्या ही ॲड बघितली होती, त्या संदर्भामध्ये अपडेटही घेतली होती आणि त्या अपडेटनुसार येणाऱ्या कालावधीमध्ये ही पदभरती लवकरच सुरू होईल हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं आणि त्यानुसार ही या पदभरतीला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि या पदभरतीमध्ये सगळ्यात सुरुवातीच्या टप्प्यामध्ये स्टेनो, क्लार्क, शिपाई आणि चालक या 4 महत्त्वपूर्ण पदांची भरती या ठिकाणी सुरू केली गेली आहे. आणि या संदर्भामध्ये जे अर्ज आहे हे अर्ज मागवायला सुद्धा 15 डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे आणि 5 जानेवारीपर्यंत ही प्रोसिजर ही चालणार आहे. त्यामुळे आपल्याला मुंबई हायकोर्टामध्ये जर आपल्याला भरती व्हायचं असेल, पदभरतीमध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर आपल्याला लवकरच करिअर ऑर्बिट अकॅडमीचं ॲप जे आहे डाउनलोड करायचं आहे आणि आपली बॅचसुद्धा मुंबई हायकोर्टसाठी जॉईन करायची आहे. या संदर्भामध्ये मुंबई हायकोर्टाने नुकतंच सांगितलं होतं, कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे मोठ्या प्रमाणामध्ये केसेस ज्या आहेत त्या पेंडिंग पडत आहेत किंवा त्यांच्या तारखा लांबत आहेत. तर ह्या तारखा कमी व्हाव्यात किंवा पेंडिंग पडण्याचं प्रमाण कमी व्हावं, कमी कालावधीमध्ये निर्णय लागावा, या सगळ्या अनुषंगाने मुंबई हायकोर्टाने पदभरतीला सुरुवात केली आहे. आणि ह्या पदभरतीच्या साहाय्याने सुमारे जवळपास 2228 पदांची सरळ सेवेच्या माध्यमातून भरतीही या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये गट अ, ब, क आणि ड या चारही गटातील कर्मचाऱ्यांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये बघा, सहाय्यक निबंधक असेल, विभागीय अधिकारी असेल, लिपिक असेल, अनुवादक असेल, ग्रंथपाल असेल, चालक असेल, शिपाई असेल, अशा वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांचा यामध्ये समावेश जो आहे तो केला जाणार आहे. निबंधक, विभाग अधिकारी, लिपिक, अनुवादक, ग्रंथपाल, चालक, शिपाई अशांची यामध्ये समावेश असणार आहे. यांचं वेतन सुमारे 16,000पासून कधी कितीपर्यंत आहे, 1,80,200 रुपयापर्यंतचं वेतन या ठिकाणी निश्चित हे केलं गेलेलं आहे. त्यामुळे या पूर्ण प्रक्रियेमध्ये हे कमीत कमी वेतन हे 16,600 असणार आहे, भत्ते वेगळे असणार आहे आणि 1,80,200 रुपयापर्यंतचं वेतन यामध्ये उपलब्ध होणार आहे. यासोबतच उद्दिष्ट काय, प्रशासकीय आणि न्यायालयीन सहाय्य मजबूत करणे, वेळेवर खटले व्यवस्थापन सुनिश्चित करणे आणि महाराष्ट्रातील न्यायालयीन कामकाजाची एकूण कार्यक्षमता वाढवणे हा या पदभरतीचा मुख्य उद्देश असल्याचं आपल्याला दिसून येतं. यामध्ये बघा, Career Orbit Academy आपल्याला सरळ सेवा भरती बॅच 2025-26 ही आपल्याला उपलब्ध करून दिली जाते. यासोबतच हायकोर्टच्या संदर्भामध्ये आपलीसुद्धा एक सरळ सेवेची बॅच ही आपण सुरू करणार आहोत. या संपूर्ण सरळ सेवेच्या संदर्भामध्ये मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य ज्ञान या संदर्भामध्ये याचा समावेश असणार आहे. यामध्ये तलाठी, ग्रामसेवक, नगर परिषद, महानगरपालिका, कृषी विभाग, पोलीस भरती, वन विभाग, आरोग्य विभाग व इतर सरळ सरळ सेवा ज्या आहेत या सर्वांचा अभ्यास या एकाच संपूर्ण सरळ सेवा बॅचमध्ये केला जाणार आहे. आणि हा जो पॅटर्न असणार आहे हा MPSC, TCS, IBPS पॅटर्ननुसार याची पूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. या बॅचचं वैशिष्ट्य असणार आहे अनलिमिटेड स्वरूपामध्ये वॉच टाईम असणार आहे, मॉक टेस्ट सिरीज असणार आहे, PDF notes असणार आहे, व्हॅलिड फॉर 1 इयर, एक वर्षापर्यंत तुम्हाला हे पूर्णतः मोफत भेटणार आहे. आणि त्यानंतर मागील वर्षाच्या प्रश्नांचा सराव हा सुद्धा करून घेतला जाणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी किती होणार आहे? फक्त 999मध्ये आपल्याला ह्या सरळ सेवेची बॅच ही आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. यासोबतच मुंबई हायकोर्टच्या ज्या पदभरती सुरू होत आहे या संदर्भामध्ये सुद्धा आपली बॅचेस या सुरू होणार आहेत. ओके, यामध्ये बघा, पहिलं मुंबई उच्च न्यायालयातील लघुलेखन जाहिरात म्हणजे स्टेनो आणि क्लार्क त्या संदर्भात जी जाहिरात आली आहे, या जाहिरातीच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वपूर्ण काय की यामध्ये स्टेनोग्राफर लोअर ग्रेडमध्ये त्याची नियुक्ती केली जाणार आहे. यामध्ये मुंबई हायकोर्ट जो आहे, हायकोर्ट मुंबई 44 टोटल व्हॅकंट जागा आहेत. त्यानंतर नागपूर सेशन कोर्टामध्ये 4 आहे आणि औरंगाबाद सेशनमध्ये, औरंगाबाद बेंचमध्ये 8 जागांची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. यामध्ये यांचं वेतन जे आहे 49,000 ते 1,55,800पर्यंत हे वेतन असणार. किती? 1,55,800पर्यंत, 49पासून 1,55,000पर्यंत हे वेतन असणार आहे. याची एज लिमिट सांगितलेली आहे. ओपनसाठी एज मर्यादा 21 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर SC, ST, OBC या सर्वांना 21 ते 43 वर्षापर्यंत असणार आहे. त्यानंतर हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉई असेल कोणी तर त्यांना हायकोर्टामध्ये जायचं असेल तर त्यांना 21 वर्षाच्या पुढे त्यांना एज लिमिट ही इथं सांगितली गेलेली नाही, not applicable सांगितलेलं आहे. म्हणजे तुम्ही कितीही वर्षापर्यंत हे देऊ शकतात. एज्युकेशन क्वालिफिकेशनच्या अनुषंगाने स्टेनोग्राफर जो आहे त्याचं क्वालिफिकेशन किती किती असावं? युनिव्हर्सिटी डिग्री ही त्याच्याकडे असावी. Already having the not less than the 3 years experience, कमीत कमी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स स्टेनोग्राफर म्हणून त्याच्याकडे असावा. त्यानंतर Must have pass the English shorthand examination speed 80 WPM or above from the government commercial certificate examination or industrial training institute मधून त्यांनी एक सर्टिफिकेट घेतलेलं असावं. इंग्लिश टायपिंग एक्झामिनेशन स्पीड ही 40 WPM जी आहे, वर्ड पर मिनिट स्वरूपामध्ये असणं गरजेचं आहे, या ठिकाणी सांगितलेलं आहे. यानंतर दुसरी महत्त्वपूर्ण ॲड जी आहे, शिपाई पदासंदर्भामध्ये आहे. मुंबई, औरंगाबाद, नागपूर शिपाई पदांची जाहिरात आलेली आहे. यामध्ये सुद्धा काय सांगितलेलं आहे? शिपाई, हमाल आणि फराश यांचा यामध्ये समावेश आहे. यामध्ये मुंबई उच्च न्यायालयामध्ये 570 शिपायांची गरज आहे, नागपूरमध्ये 115 आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 पदांची गरज या ठिकाणी सांगितली गेलेली आहे. आणि या ठिकाणी जो पगार आहे, वेतन आहे, हे 16,600पासून 52,400 रुपयापर्यंतचं वेतन या ठिकाणी उपलब्ध हे होणार आहे इथलचे शिपाई पदावरती नियुक्त होणाऱ्या सदस्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी. याची पात्रता, जी शिपाई पदासाठी पात्रता आहे, कमीत कमी सातवी पास हा व्यक्ती असावा. खुला वर्ग जो आहे 18 वर्ष आणि 38 वर्षापर्यंत याला पदमर्यादा आहे, म्हणजे वयाची मर्यादा दिलेली आहे. SC, ST असेल, OBC असेल 43 वर्षापर्यंत, 1843पर्यंत. आणि जो सरकारी कर्मचारी असेल, त्याला हायकोर्टात जायचं असेल तर त्याला 18 वर्षाच्या वरचा कोणताही व्यक्ती यासाठी पात्र आहे, या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. ओके. यानंतर पात्र उमेदवाराकरिता अटी आणि शर्ती महत्त्वाच्या आहे. या संदर्भामध्ये तो भारतीय नागरिक असावा, महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, त्याचं चारित्र्य आणि वर्तणूक चांगली असावी, तो करार करण्यास सक्षम असावा, नैतिक पतनाच्या गुन्ह्यासाठी दोषी ठरण्यात आलेला नसावा, हे महत्त्वपूर्ण आहे. लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र हे त्याच्याकडे असावं. त्यानंतर अर्ज करण्याची पद्धत काय, त्यांनी सांगितलं आहे bombaihighcourt.nic.in या वेबसाईटवरील सूचना काटेकोरपणे पालन करून अर्ज सादर करावा. शक्यतो वेब ब्राउझर जे आहे त्या माध्यमातून हा अर्ज भरला जावा आणि फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये हा अर्ज भरला जाणार आहे. कसा? फक्त ऑनलाईन स्वरूपामध्ये. आणि याची जी दिनांक दिलेली आहे, 15 डिसेंबरपासून चालू होणार आहे, 5 जानेवारी 2026पर्यंत असणार आहे. या व्यतिरिक्त 15 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता उघडेल आणि 5 जानेवारीला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म भरण्याची मुदत ही उपलब्ध असणार आहे. ओके. या व्यतिरिक्त निवड प्रक्रिया जी आहे, शिपाई पदासाठीची निवड प्रक्रिया ही लेखी परीक्षा असणार आहे.
30 गुणांची, त्यानंतर शारीरिक क्षमता 10 गुणांची आणि मुलाखत 10 गुणांची, अशी ही एकूण 50 मार्काची मुलाखत या ठिकाणी घेतली जाणार आहे. त्यानंतर लेखी परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना शारीरिक क्षमता आणि विशेष अर्हता या परीक्षेत बोलण्यात येणार नाही. ओके, वरील सर्व परीक्षांसाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत वेबसाईटवरती हे तुम्हाला उपलब्ध असणार आहे. लक्षात ठेवा, मुंबईचं हायकोर्टची जी वेबसाईट आहे यावरती वेळोवेळी तुम्हाला भेट द्यायची आहे आणि ह्या संदर्भात तुम्हाला अधिक माहिती उपलब्ध होणार आहे. त्याशिवाय करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनलवरून सुद्धा तुम्हाला मुंबई हायकोर्टाच्या जेवढ्याही बाबी असतील त्या तुम्हाला उपलब्ध या केल्या जाणार आहेत. आणि यासाठी या परीक्षेसाठी जो ऑनलाईन अर्ज भरायचा आहे याची फी जी आहे 1000 रुपये परीक्षा शुल्क ठेवलं गेलेलं आहे. SBI collect या ऑनलाईन पेमेंट गेटवे सुविधेद्वारे ही भरणं गरजेचं आहे. आणि ही SBI collect online payment सुविधा जी आहे ही सगळ्यात पदांसाठी याच माध्यमातून आपल्याला 1000 रुपयाची शुल्क हे आपल्याला भरायचं आहे. हे महत्त्वपूर्ण लक्षात ठेवा, सगळीकडे कॉमन आहे हे. या व्यतिरिक्त बघा, मुंबई उच्च न्यायालयाच्या वाहन चालक संदर्भामध्ये जाहिरात ही सुद्धा प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि वाहन चालका संदर्भामध्ये दोन महत्त्वपूर्ण बाबी आहेत बघा. मुंबई उच्च न्यायालयामध्ये 26 पदांची जाहिरात ही चालकांसाठी निघाली आहे. नागपूर खंडपीठामध्ये 5ची आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 6ची. या चालकांचा जो वेतन आहे, पगार जो आहे हे किती आहे? 29,000 ते 92,300 व नियमाप्रमाणे भत्ते हे सुद्धा यांना इथं उपलब्ध होणार आहे. म्हणजे तुम्ही जॉईन होताल त्यावेळेस तुमचा भत्ता आणि वेतन जे असेल ते कमीत कमी 29पासून चालू होणार आहे, मॅक्सिमम ते 1च्या पुढे हे निघून जाणार आहे. यासाठी जी पात्रता आहे, पात्रता काय? उमेदवार कमीत कमी SSC 10वी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. उमेदवारास मराठी, हिंदी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे आवश्यक आहे. चालकासाठी मराठी आणि हिंदी या दोन्ही भाषांचा त्याला वाचता, लिहिता आणि समजणं हे गरजेचं असल्याचं इथं सांगितलं गेलेलं आहे. महत्त्वपूर्ण बाब आहे. यानंतर वयोमर्यादा सेम आहे, ओपनसाठी 21 ते 38 आहे, SC ST OBCसाठी 21 ते 43 आहे आणि जे सरकारी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी 21 वर्षाच्या पुढे कितीही असले तरी त्यांना समाविष्ट केले जाऊ शकतं. या व्यतिरिक्त महत्त्वाची अट काय की त्यांना त्यांच्याकडे चालण्याचा ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे. कमीत कमी LMV light motor vehicle चालण्याचा परवाना त्यांच्याकडे असावा. उमेदवारांना किमान 4 वर्ष हलके किंवा जड मोटार वाहन चालण्याचा अनुभव असावा. पूर्णकाल स्वच्छ रेकॉर्ड जो आहे तो स्वच्छ असावा, म्हणजे काय, कोणताही गुन्हा त्याच्यावरती नसावा, मारामारी नसावी. उमेदवार मोटार वाहनाची देखभाल, सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणं गरजेचं आहे. उमेदवारासंबंधित शहराची स्वाभाविक रचना, म्हणजे मुंबई, नागपूर आणि औरंगाबाद या शहरासंदर्भामध्ये तुम्हाला जॉग्राफिकली काही गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. उमेदवार हा शारीरिकदृष्ट्या सदृढ आणि निर्व्यसनी असणं गरजेचं आहे. म्हणजे आपण निर्व्यसनी आहात, सदृढ आहात, तर आपण ह्या पदासाठी नक्की अप्लाय करू शकतात. इथलची फी पण किती आहे? 1000 रुपये फी आहे. SBI collect या पेमेंट ॲपद्वारे आपल्याला ही पेमेंट प्रोसेस जी आहे ती पूर्ण ही या ठिकाणी करायची आहे. ओके, यासोबतच संपूर्ण सरळ सेवा भरती बॅचची आपली Career Orbit Academy माध्यमातून सुरू केली जाणार आहे. आणि याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काय, तुम्हाला केवळ 999मध्ये ही बॅच आपल्यासाठी ही उपलब्ध असणार आहे. आणि यामध्ये आपल्याला मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य ज्ञान या सर्वांचा समावेश असेल. आणि या समावेशासोबतच तुम्हाला सरळ सेवेमध्ये वर्षभरात जेवढ्याही परीक्षा होतील याचासुद्धा अभ्यास तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती करून घेतला जाणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये आहे ते म्हणजे काय की याचा जो सिलेबस आहे, या सिलेबसच्या संदर्भामध्ये आपल्याला एक महत्त्वपूर्ण बाब माहीत असणं गरजेचं आहे. यामध्ये 90 मार्क, सुमारे 90 मार्काची ही परीक्षा असणार आहे. इंग्लिश, मराठी असेल, त्यानंतर <coughs> जनरल इंटेलिजन्स असेल, त्यानंतर अर्थमॅटिक असेल, GK असेल आणि कम्प्युटर असेल, अशी ही विभागणी या ठिकाणी ही केली जाणार आहे. आणि यामध्ये आपल्याला मिनिमम 45% मार्क हे आपल्याला मिळणं गरजेचं आहे. त्यामुळे 45% मार्क आणि आपल्याला मॅक्सिमम करिअर ऑर्बिट अकॅडमीसोबत जर आपण एकत्र येऊन काम करत असेल तर तुम्हाला 70+ मार्क कसे येतील यासाठी आपण काम करणार आहोत. म्हणजे मेरिटमध्ये आपण राहणार यामध्ये शंका असणार नाही आहे. आणि आपण तुम्हाला शेवटच्या टप्प्यापर्यंत फक्त GKपर्यंतच नाही तर शेवटची मुलाखत असेल, मुलाखतीपर्यंत आम्ही तुम्हाला सहाय्य करण्यासाठी तत्पर उभा आहोत. त्यामुळे तुम्ही करिअर ऑर्बिट अकॅडमीचं यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि काही अडचण असेल, काही समजत नसेल तर खाली दिलेला कॉन्टॅक्ट नंबर जो आहे या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क साधायचा आहे. तुम्हाला ह्या संदर्भामध्ये माहिती ही उपलब्ध होऊन जाईल. Thank you.